आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. बदलापूर जवळील राहटोली गावातील इरमाळी परिवाराने घरगुती गणपती बाप्पाच्या माध्यमातून रायगड किल्ल्याचा देखावा सादर केलाय. या देखाव्यात सर्व वास्तू दाखवण्यात आल्या आहेत. राज्यातील किल्ल्यांची वाताहत थांबावी आणि आपल्या पुरातन वास्तू जपाव्यात या हेतूने हा देखावा तयार करण्यात आला असून हा देखावा पाहण्यासाठी आजूबाजूच्या परिसरातील नागरिक इरमाळी कुटुंबियांच्या घरी आवर्जून जात आहे. या देखाव्याची माहिती प्रशांत इरमाळी यांनी दिली आहे.
तो ह्या वर्षी आम्ही रायगड किल्ला सादर केला आहे. तर ह्या किल्ल्यामध्ये आम्ही अठ्ठावीस ते तीस पूर्ण स्पॉट दाखवलेले गेले आहेत. त्या स्पॉटचे नावं आहेत हिरकाणी बुरुज असेल, रायगड किल्ला, महा महादरवाजा, राजभवन असेल, जिजाबाईंचा वाडा असेल, जगदीश्वरांचं मंदिर असेल, समाधी असेल, धान्य कोठार असेल, शिरकाई देव देऊळ असेल, हे सर्व आम्ही अठ्ठावीस ते तीस ठिकाणी असं दाखवलेले गेले आहेत. आणि हा पूर्ण आमचा डेकोरेशन इको फ्रेंडली आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या avd news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.